हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता मस्त असं कुरकुरीत आणि छान चटपटीत असं कमी टाईममध्ये होणारं आणि आयत्या वेळी खायला मिळणारं असं स्नॅक टाईम म्हणतो ना आपण, चहाच्या सोबत काहीतरी 4 वाजता किंवा संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी काहीतरी हवं असतं किंवा दुपारच्या वेळी मुलांना काहीतरी हवं असतं शाळेतनं आल्यावर. तर बघा इथं मी एक जुगाड लावलेला आहे आणि तुम्हाला आवडतं का नक्कीच सांगा मला. इथं बघू शकता 2 पोळ्या आहेत माझ्या, म्हणजे 2 आणि 1 हाफ असं चपाती आहे माझं. आता बघू शकता तुम्ही, आपण सकाळी केलेली चपाती शक्यतो संध्याकाळी कोण खात नाही, तर मी त्याचा जुगाड असा केलेला आहे. बघू शकता कात्री घ्यायचा आहे किंवा हातानं तुम्ही केलात तरी चालतं. असं हातानं आपल्याला किंवा कात्रीनं लांब लांब असं कट करून घ्यायचं, एकसारखं किंवा बारीक केलं तरी चालतं, पण खूप बारीक करू नका, नाहीतर ते मग व्यवस्थित लागणार पण नाही आणि दिसणार पण नाही असं बघितल्यावर. असं हे कात्रीच्या साहाय्यानं आपल्याला सगळी चपाती कट करून घ्यायची आहे. जेवढ्या असतील तेवढ्या चपात्या आपण कट करून घ्यायचे. जर एक्स्ट्राचे जर तुमच्याजवळ 3 किंवा 4 चपात्या असल्या तरीही तुम्ही करू शकता. एका मिनिटात बघता बघता पटकन संपून जाईल हे, म्हणजे केल्यानंतर. आता चपात्या बघूनच आपल्याला वाटतं की बाबा 3-4 चपात्या राहिल्यात, आता काय करायचं असं. हे तुम्ही असं जुगाड केलात तर बघू शकता मुलांना आवडेलसुद्धा आणि तुम्हालासुद्धा आवडेल. हे असे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आता राहिलेल्या चपातीचं. बघू शकताय नूडल्स टाईप असं लांब लांब मी असं कट करून घेतलेलं आहे कात्रीच्या साहाय्यानं. तुम्ही सुद्धा असंच करून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि इथं मी कढईमध्ये ना सॉरी तव्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. असं हे तेलात आपल्याला सोडायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर करायचं आहे. एकदा तेल छान तापून घ्यायचं आणि मग गॅस आपला मीडियम ठेवून द्यायचा. असं हे तेलात टाकायचं आहे आपल्याला आणि पटकन ते क्रिस्पी होऊन जातात तळल्यानंतर. तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता किंवा तव्यामध्ये सुद्धा, किंवा भाकरी झाल्यानंतर जर दुपारच्या शिल्लक राहिलेल्या असल्या चपात्या तर तुम्ही संध्याकाळी भाकरी केल्यानंतर असं चपात्यांचं केलात की जेवायच्या टायमिंगला सुद्धा कुरकुरीत असं मस्त छान लागतं हे खायला, तिखट मीठ टाकून. बघू शकता मी आता पहिला थोडं तळून घेतलेलं आहे, आता हे दुसरं परत दाखवते तुम्हाला मी. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान मस्त चटपटीत आणि झटपट होणाऱ्या पदार्थ तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. बघू शकता किती छान मस्त कुरकुरीत झाले आहेत. मोडूनसुद्धा दाखवते मी तुम्हाला. पटकन असं मोडलं जातं, बघू शकता एकदम चुरा होतो त्याचा. बघू शकता तुम्ही किती छान आणि कुरकुरीत लागतं. सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता फ्रेंड्स. आता इथं आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि लाल तिखट थोडंसं घालायचं आहे. जर लहान मुलं असतील तर अगदी कमी घाला लाल तिखट. आणि इथं आमचूर पावडर आणि चाट मसाला मी मिक्स करून ठेवलेला आहे, मुलांना तसंच आवडतं म्हणून ते असं वरून आपल्याला घालून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. आता इथं मी कोथिंबीर घालणार आहे. जर आवडत असेल तर घालू शकता कोथिंबीर, नसेल तर काहीच हरकत नाही. बघू शकता छान असं स्नॅक्स कुरकुरीत, कुरकुरेपेक्षाही छान असं मस्त झटपटीत तयार झालेलं आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.